नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, घटस्थापनेचे महत्त्व, घटस्थापनेमध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा आणि त्याचबरोबर घटस्थापनेमध्ये नऊ दिवसाचे नऊ माळा, देवीचे नऊ रूपे आणि देवीला नऊ दिवस कोणत्या पद्धतीचा नैवेद्य दाखवायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होईल. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, ते चार ऑक्टोबर पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार नवरात्री ही तीन ऑक्टोबर पासून सुरू होईल. तर तीन ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी दोन शुभ मुहूर्त आहे. तीन ऑक्टोबरला सकाळी कलश स्थापना करण्यासाठी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटे ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत सकाळचा शुभ मुहूर्त आहे. तर हा मुहूर्त एक तास सहा मिनिटांपर्यंत आहे आणि ज्यांना सकाळी सकाळी जमणार नाही त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. तो सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. म्हणजेच दुपारी तुम्हाला सत्तेचाळीस मिनिटांचा शुभ मुहूर्त भेटेल. तर या वेळामध्ये सर्वांनी किंवा सर्व भाविक भक्तांनी घरामध्ये, मंदिरात तसेच मंडळात, मंडपात सगळीकडे घटस्थापना करू शकतात. अनेक ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमी पर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही ठिकाणी देवीच्या मूर्तीची स्थापना करतात तर काही ठिकाणी कलश मांडणी करतात. यालाच घटस्थापना असे म्हणतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एकदा आपण पूजा मांडणी केली आणि घटस्थापना केली तर ती नऊ दिवस तशीच ठेवतात, हलवत नाही. या नवसंगतीमध्ये देवीपुढे किंवा कलश म्हणजेच घटापुढे तुम्ही तूप किंवा तेलाचा अखंड दिवा लावू शकतात किंवा लावला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते. त्रिकाल म्हणजे दिवसातून तीन टाइम देवीची पूजा केली जाते. आता ज्यांना ज्यांना शक्य नाही दिवसातून तीन टाइम पूजा करायची तर कमीत कमी दिवसातून दोन टाइम तरी पूजा करा. म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ देवीची नित्यनियमाने सेवा, पूजा, आरती करा आणि सकाळ संध्याकाळ छान असा नैवेद्य दाखवा. नऊ दिवस फुलांची माळ बांधली जाते आणि त्याचबरोबर या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अशा प्रकारे देवीची मनापासून पूजा केली जाते. असे केल्यामुळे देवीची सदैव आपल्यावरती तसेच आपल्या कुटुंबावरती कृपा राहते. नवरात्रीमध्ये मा दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केल्याने सुख, समृद्धी, धनधान्य प्राप्ती होते तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात. त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही देवीच्या मंत्रांचा जप देखील करू शकतात.
असे केल्यामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होईल व आपल्याला आशीर्वाद पण देईल. तर कोणत्याही प्रकारचा अवघड असा मंत्र नाहीये, एकदम सोपे असे मंत्र आहेत. मा दुर्गेला तुम्ही प्रसन्न करून घेऊ शकता. त्यातील पहिला मंत्र आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि दुसरा मंत्र म्हणजे या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हे दोन्ही मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर पण देते, म्हणजे तुम्हाला बघून म्हणता येईल. तर पहा, हे दोन्ही मंत्र तुम्हाला माहीतच आहे आणि म्हणायलाही खूप साधे सोपे आहे. त्यामुळे पूजा करत असताना हे मंत्र बोलल्यास देवी आपल्यावर नक्की प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वाद पण देईल. चला आता बघूया नवरात्रीच्या नऊ दिवसाचे देवीचे नऊ रूपे, त्याचबरोबर नऊ माळा आणि नऊ प्रकारचे नऊ दिवस कोणते वेगवेगळे नैवेद्य दाखवायचे ते बघूया. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचं स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता. यावेळी देवीचे नाव शैलपुत्री असे पडले होते. या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची असेल. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्ती होते असे मानले जाते. देवी ब्रह्मचारिणी हे देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीला पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घ आयुष्य प्राप्त होते. या दिवशी अनंत, मोगरा, चमेली यांसारख्या पांढऱ्या फुलांची माळ आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाईल. या देवीला गाईच्या दुधाचा नैवेद्य खूप प्रिय आहे आणि त्याचबरोबर दुधापासून बनवलेले पदार्थ देखील तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दूर होतात. या दिवशी निळी फुले म्हणजेच गोकर्णीच्या किंवा कृष्ण कमळांच्या फुलांची माळ असेल. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे मानले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असे पण म्हटले जाते. या देवीला मालपोहा प्रिय आहे, त्यामुळे या देवीला स्वादिष्ट अशा मालपोह्यांचा नैवेद्य अर्पण करा आणि त्यानंतर हे ते मालपोहे गरजू व्यक्तीला किंवा लहान मुलांना खायला द्यावे. त्यामुळे आपल्याला मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी केशरी किंवा भगवी रंगाची फुले यांची माळ आहे.
नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंद मातेची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेय यांची माता आहे. या देवीच्या रूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्ष प्राप्ती होते असे मानले जाते. देवी स्कंद मातेला केळीचा नैवेद्य अर्पण केल्याने शारीरिक आरोग्य नेहमी चांगले राहते. या दिवशी बेलाची माळ वाहतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. देवी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्य संबंधित समस्या आणि भीती दूर होते. आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि या देवीला मध प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी मधाचं नैवेद्य देवीला अर्पण करावा. या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. त्यानंतर नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा किंवा गुळापासून बनवलेले कोणतेही पदार्थ चालतील. या दिवशी झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या पूजेने आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्रता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असे म्हणतात. या देवीच्या पूजेनंतर तिला नारळ अर्पण करावा. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा आणि या दिवशी तांबड्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी. त्यानंतर नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व सिद्धी प्राप्त होते. या दिवशी देवीला हलवापुरी आणि खिरीचा नैवेद्य करावा. देवीला घरात बनवलेले अन्न पदार्थ अत्यंत प्रिय असतात. ते अर्पण केल्यास घरातील सदैव सुख शांतीचे वातावरण नांदत असते. आणि या दिवशी नवी माळ म्हणून कुंकुमार्चन करतात. आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापना म्हणजे काय, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी कोणते मंत्र बोलतात ते सांगितले आणि त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये असणारे देवीचे नऊ रूपे, नऊ दिवस घातल्या जाणाऱ्या माळा आणि तसेच नऊ दिवसाचे नैवेद्य आणि नऊ दिवस देवी माता काय काय आशीर्वाद देते हे सर्व तुम्हाला सांगितले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.